मॉब लिंचिंग हा शब्द तुम्ही अनेक वेळेला ऐकला असेल. गेल्या सात आठ दहा वर्षामध्ये तर मॉब लिंचिंग हा शब्द बहुसंख्याक समाजाला आरोपित करण्यासाठी वापरण्यात येणारं एक मोठं हत्यारच ठरलं आहे. बहुसंख्याक समाजाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यासाठी हा शब्द सर्रासपणे वापरला जातो. पण पुण्यामध्ये बेचाळीस वर्षापूर्वी एक मॉब लिंचिंगची घटना घडली होती, ज्यामध्ये एक उमदा, एक राष्ट्रभक्त, एक सुशिक्षित असा नवयुवक ज्याची पंचवीस तीस गुंडांच्या टोळक्याने मॉब लिंचिंग करून हत्या केली. आजच्या सॅफ्रॉन स्टोरीजच्या या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत मॉब लिंचिंगची ही घटना पुण्यामध्ये घडलेली बेचाळीस वर्षापूर्वी. या सॅफ्रॉन स्टोरीजच्या या शीर्षकाला आजच्या पुरतं आपण थोडंसं बदलूयात, सॅफ्रॉन ब्लड स्टोरीज, कारण की संभाजी महाराजांचा खरा वारसा, खरा कृतीपूर्ण वारसा पुण्यातल्या या तरुणाने चालवला होता, ज्याची वयाच्या सत्तावीसच्या वर्ष सत्ताविसाव्या वर्षी ज्याची वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी निर्घृण अशी हत्या करण्यात आली. मी निलेश रमेश भिसे, रगरग शंभू मेरा परिचय, रगरग शंभू मेरा परिचय. आजच्या सॅफ्रॉन ब्लड स्टोरीजमध्ये संभाजी महाराजांचा वारसा चालवणारे पुण्यातील धडाडीचे युवक, ज्यांनी वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी बलिदान दिलं, असे माननीय श्री श्रीकांतजी लिंगायत यांची आपण स्टोरी ऐकणार आहोत. यांचं बलिदान, यांची कारकीर्द ही आपण या व्हिडिओच्या द्वारे जाणून घेणार आहोत. श्रीकांतजी शिवलिंगस्वामी लिंगायत पुण्यातील पूर्व भागामध्ये सोलापूर बाजार या परिसरामध्ये श्रीकांतजींचा जन्म झाला. वडिलांच्या पश्चात त्यांच्या मातोश्रींनी चार बहिणी आणि तीन भाऊ यांना लहानाचं मोठं केलं. मोठा भाऊ सैन्यामध्ये रुजू झाल्यानंतर श्रीकांतजी यांनी संपूर्ण परिवाराची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. परिवाराचं संगोपन करताना, परिवाराकडील प्रत्येक सदस्याकडे लक्ष घेत देताना त्यांनी अभ्यासाकडे दुर्लक्ष केलं नाही. अतिशय उमद हे व्यक्तिमत्व, ज्यांनी मोठ्या कष्टाने शिक्षणाकडे लक्ष दिलं.
वाणिज्य शाखेचं शिक्षण घेतानाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेकडे त्यांची पावलं वळू लागली, त्यांचा ओढा वाढू लागला आणि मग संघाच्या कामामध्ये त्यांनी स्वतःला गुंतवून घेतलं. कॉलेज जीवनामध्ये राष्ट्रीय विचारांचे आदान-प्रदान चालू असतानाच, शिक्षण घेत असतानाच देशामध्ये तो अतिशय काळा दिवस ज्याची नोंद घेतली जाते तो उजाडला. दिनांक सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला संपूर्ण देशामध्ये आणीबाणी जाहीर झाली आणि लोकशाहीची एक प्रकारे हत्या करण्यात आली. या आणीबाणीच्या विरुद्ध जनजागृती करणे, गुप्तपणे बैठका घेणे, युवकांना संघटित करणे हे काम श्रीकांतजींच्या नेतृत्वाखाली पुण्याच्या पूर्व भागामध्ये नियमितपणे सुरू होतं. पोलिसी पोलिसांचा ससेमिरा मागं लागला पोलिसांचा ससेमिरा मागं लागला आणि श्रीकांतजींना मिसा कायद्याखाली एकोणीस महिने तुरुंगामध्ये कैद व्हावं लागलं. एकोणीस महिने मिसाखाली जेलमध्ये असताना श्रीकांतजींनी आपल्या वाणिज्य शाखेचा अभ्यास पूर्ण केला. श्रीकांतजींनी आणीबाणी हटल्यानंतर, जेलमधून सुटका झाल्यानंतर श्रीकांतजींनी सी ए करण्यासाठी ॲडमिशन घेतली.
Subscribe to my channel.
एकोणीस महिने संघाच्या कामापासून एक प्रकारे श्रीकांतजी अलिप्त राहिले होते.
And also press this bell icon.
पण मी दुसऱ्या अर्थाने म्हणतो की अलिप्तता नव्हती, त्यांचं एकोणीस महिने जेलमध्ये देखील संघाचंच कार्य चालू होतं. पण आता मुक्तपणे पुन्हा एकदा श्रीकांतजींनी धडाका लावला. शाखांची संख्या वाढू लागली, शाखेवर येणाऱ्या बालांची आणि तरुणांची संख्या देखील वाढू लागली. पुण्यातल्या पूर्व भागामध्ये जिथे एक प्रकारे संघाच्या आणि हिंदुत्वाच्या कामासाठी प्रतिकूलता होती, अशा या खडकाळ प्रदेशामध्ये संघाच्या शाखा या वाढू लागल्या. हिंदुत्वाचा प्रभाव हा दिसू लागला. हिंदुत्वाचं भगवं वातावरण सगळीकडे जाणवू लागलं. थांबलेल्या गणेशोत्सवाच्या आणि शिवजयंतीच्या मिरवणुका या श्रीकांतजींच्या पुढाकाराने पुन्हा एकदा नव्याने धूमधडाक्यामध्ये सुरू झाल्या. शिवजयंतीच्या मिरवणुकांमध्ये, गणेशोत्सवाच्या मिरवणुकांमध्ये सर्व हिंदू युवक पूर्व भागातून आपल्या आराध्य दैवतांचा जय जयकार करत, राष्ट्रपुरुषांचा, महापुरुषांचा जय जयकार करत रस्त्यावरून अभिमानाने भारत माता की जय या घोषणा देऊन भव्य दिव्य स्वरूपात आपलं शक्ती प्रदर्शन करू लागले. पुण्यातल्या पूर्व भागामध्ये जिथं अल्पसंख्याक समाजाची पहिल्यापासून दादागिरी असताना ह्या सगळ्या भगव्या वातावरणाने पूर्ण चित्र पालटू लागलं. श्रीकांतजींची गती काही विलक्षण होती, प्रचंड होती. श्रीकांतजींनी प्रचंड अशी गतिमान अशी संघटना बांधणी केली.
पुण्याच्या पूर्व भागापासून सुरुवात झालेलं हे वादळ ते थेट वानवडी हडपसरपर्यंत जाऊन धडकलं आणि श्रीकांतजींचा प्रवास हा थेट हडपसर वानवडीपर्यंत अखंड चालू असायचा. प्रचंड गतिमानता, युवकांमध्ये श्रीकांतजींबद्दल असलेलं मोठ्या प्रमाणातलं आकर्षण हे देशविरोधी आणि राष्ट्रविरोधी शक्तींना खुपू लागलं. जिथं जिथं संघाच्या शाखा वाढल्या तिथली तिथली अनैतिक कामं, तिथले चालणारे दोन नंबरचे धंदे, अवैध धंदे हे स्वाभाविकपणाने उद्ध्वस्त होत गेले. आणि मग ही सगळी अनैतिक तत्व, हे सगळे समाजाला घातक असणारे समाज विघातक लोक या सर्वांच्या डोळ्यांवर श्रीकांतजी येऊ लागले. राष्ट्रभक्तीने आणि देशभक्तीने परिपूर्ण असणारी पिढी घडवणारे अतिशय उमद उमद व्यक्तिमत्व, अतिशय सुशिक्षित, सुजाण, शहाणं, अतिशय स्वावलंबी असं हे चारित्र्य संपन्न श्रीकांतजींचं व्यक्तिमत्व हे युवकांना आकर्षित करू लागलं आणि राष्ट्रविरोधी, देशविरोधी शक्तींच्या मनामध्ये हडकंप मानू माजू लागलं. आणि मग या लोकांनी श्रीकांतजींना डोळ्यावर धरायला सुरुवात केली आणि तो दिवस उजाडला ज्या दिवशी ठरवून श्रीकांतजींचं मॉब लिंचिंग करण्यात आलं. सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारीचा दिवस ज्या दिवशी आपण म्हणतो की या देशावर प्रजेची सत्ता निर्माण झाली, प्रजासत्ताक दिन, एक प्रकारे या देशावर घटनेचं राज्य निर्माण झालं, घटनेचं राज्य अस्तित्वात आलं. प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार, आपलं मत मांडण्याचा अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, या सगळ्या गोष्टी म्हणजेच घटनेने दिलेलं राज्य, कायद्याचं राज्य. आणि या सव्वीस जानेवारीच्या दिवशी पुण्यातल्या पतित पावन संघटनेने एक सत्यनारायणाची पूजा आयोजित केली होती. पतित पावन संघटना म्हणजे काय होतं, तर पुण्यातल्या आक्रमक राष्ट्रभक्त देशभक्त युवकांचं संघटन, जिथं जिथं संघाच्या शाखांवर, जिथं जिथं हिंदूंच्या उत्सवांवर अल्पसंख्याक समाजाकडून अतिक्रमणे केली जात होती, आक्रमणे केली जात होती, ती थांबवण्यासाठी बांधण्यात आलेलं हे संघटन माननीय प्रदीप दादा रावतांच्या नेतृत्वाखाली आणि अध्यक्षतेखाली ही सत्यनारायणाची पूजा आयोजित केली गेली. आणि या पूजेला संपूर्ण पुणे शहरातून देशभक्तांचे जथ्थेच्या जथ्थे हे दर्शन घ्यायला येऊ लागले. येताना सगळेजण भारत मातेचा जय जयकार करत होते, पाकिस्तान मुर्दाबादचे नारे देत होते आणि संपूर्णपणे भगवं आणि देशभक्ती आणि राष्ट्रभक्तीने ओथंबून वाहणारं असं सगळं हे वातावरण, देशभक्तीने भारलेलं सगळं हे वातावरण. आणि इथेच काही देशविरोधी समाजकंटकांनी ज्यांचं प्रेम पाकिस्तानावर होतं, जे राहत मात्र इथे होते पण नारे मात्र त्यांचे देत होते, अशा राष्ट्रविरोधी शक्तींच्या डोळ्यामध्ये श्रीकांतजींचं व्यक्तिमत्व खुपत होतं आणि त्यांनी श्रीकांतजींवर डूख धरला. सत्यनारायण पूजा आटपून जेव्हा श्रीकांतजी माघारी परत येत होते तेव्हा सव्वीस जानेवारीलाच, सव्वीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी ठरवून श्रीकांतजींना पंचवीस तीस अल्पसंख्याक समाजाच्या गुंडांनी निहत्ते एकटं घेरून मॉब लिंचिंगचा प्रकार केला आणि त्यांना मारण्यात आलं. सत्यनारायणाची महापूजा चालू होती. भारावून टाकणारं वातावरण, देशभक्तीच्या गर्जना, देशभक्तीच्या घोषणा, आपल्या आराध्य महापुरुषांचा जय जयकार, आपल्या आराध्य दैवतांचा जय जयकार, भारत मातेचा जय जयकार, वंदे मातरमच्या घोषणा. पण या घोषणा काही नतद्रष्ट, काही राष्ट्रविरोधी शक्तींना खुपत होत्या. जे राहत इथं होते मात्र त्यांच्या निष्ठा पाकिस्तानामध्ये होत्या. पाकिस्तान मुर्दाबाद म्हणलं तर त्यांना दुःख व्हायचं आणि भारत मातेचा जय जयकार केला तरी त्यांना दुःख व्हायचं. अशा सगळ्या राष्ट्रविरोधी शक्तींनी त्या दिवशी एक नियोजन केलं, एक षडयंत्र रचलं. ते षडयंत्र होतं राष्ट्रभक्तीने प्रेरित असणारे या युवकांचे मेरुमणी श्रीकांतजी, या श्रीकांतजींची हत्या करण्याचं षडयंत्र. होय, हत्या करण्याचं षडयंत्र ठरवून, नियोजन करून, श्रीकांतजींवर वॉच ठेवून, श्रीकांतजींवर पाळत ठेवून सत्यनारायणाची सत्यनारायणाची पूजा आटपल्यानंतर जेव्हा श्रीकांतजी बाहेर पडले तेव्हा ठरवून तीस पस्तीस अल्पसंख्याक समाजाच्या गुंडांनी श्रीकांतजींना घेरलं आणि त्यांच्यावर तलवारीचे आणि हत्यारांचे सपासप वार करण्यात आले. एकट्या माणसाला घेरून या तीस पस्तीस जणांच्या टोळक्यांनी पुण्यातलं पहिलं मॉब लिंचिंग केलं. पहिलं मॉब लिंचिंग ज्यामध्ये श्रीकांतजी रक्ताच्या थारोळ्यात पडले. श्रीकांतजींना हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. ससूनमध्ये श्रीकांतजी दाखल झाले. श्रीकांतजींवर ट्रीटमेंट सुरू झाली. अनेक जणांच्या मनामध्ये आशा पल्लवित झाली की श्रीकांतजी या हल्ल्यातून वाचतील. श्रीकांतजी उपचाराला प्रतिसाद देत होते. श्रीकांतजी बोलत होते. श्रीकांतजींना जेव्हा लोक भेटायला यायची तेव्हा श्रीकांतजी चौकशी करायचे की कसं चालू आहे आपल्या इकडचं कार्य, कशा लागतायत संघाच्या शाखा, किती उपस्थिती आहे संघाच्या शाखांवर, याची चौकशी श्रीकांतजी त्याही हल्ला झालेल्या जखमी झालेल्या अवस्थेत देखील श्रीकांतजी कायम हिंदुत्वाचा आणि भारत मातेचाच विचार करत होते. प्रकृतीमध्ये सुधारणा देखील होत होती, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं आणि अचानक श्रीकांतजींची प्रकृती खालावू लागली. दिनांक पंधरा मार्च एकोणीसशे ब्याऐंशी या तारखेला रात्री साधारण पावणे दहा दहाच्या सुमारास श्रीकांतजींची प्राणज्योत मालवली. मृत्यूच्या दाढेतूनच खरं तर श्रीकांतजींची सुटका झाली. सव्वीस जानेवारीला हमला झाल्यानंतर पंधरा मार्चपर्यंत श्रीकांतजी हे मृत्यूशी अखंडपणे झुंज देत होते, पण ते त्याच्यामध्ये अयशस्वी ठरले.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
ते जरी अयशस्वी ठरले तरी त्यांच्या स्मृती या पिढ्यानपिढ्या आपल्याला प्रेरणा देत राहतील. साधारण दहा वर्षानंतर एक पिढी बदलते. या घटनेला आज चाळीस बेचाळीस वर्ष झालेली आहेत. साधारण तीन चार पिढ्या या बदललेल्या आहेत. तरी देखील श्रीकांतजींच्या स्मृती या अजूनही आजही पुण्यातील शेकडो हजारो तरुणांना, हजारो शेकडो राष्ट्रभक्त युवकांना जगण्याची, लढण्याची आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची, विचार स्वातंत्र्याची प्रेरणा देतच राहतील. या सगळ्या हत्याकांडावर, या सगळ्या प्रकरणावर तमाम पुरोगामी गँग ही तोंड शिवल्यासारखी गप्प बसली होती. तेव्हा देखील एकही पुरोगामी निघाला नाही की ज्यांनी या घटनेचा निषेध केला. त्या अल्पसंख्याक समाजाच्या गुंडांची दहशत एवढी होती की एकाही पुरोगामीने किंवा एकाही बुद्धिजीवीने, एकाही लिबरल्स, हे जे स्वतःला म्हणवतात लेफ्ट लिबरल पासून हे तमाम बुद्धिजीवी पुरोगामी मंडळी, या कोणीही तेव्हा या घटनेचा, या मुस्लिम गुंडांचा साधा निषेधही केला नाही. आज या घटनेला चाळीस बेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. पुण्यामध्ये घडलेली ही पहिली मॉब लिंचिंगची घटना, मला असं वाटतं महाराष्ट्रातली पहिली मॉब लिंचिंगची घटना असेल की त्या आपल्या श्रीकांतजींना पंचवीस तीस गुंडांच्या टोळक्याने एकटं अडवून रस्त्यामध्ये गाठून मारलं. पण सगळी तमाम पुरोगामी गँग या प्रकरणावर गेले चाळीस वर्ष मूग गिळून थंड बसली आहे. आणि आज आज या घटनेला चाळीस बेचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे तुम्ही कदाचित मला विचाराल की तुम्ही आत्ता का ही घटना, या घटनेवर भाष्य करताय? तर पाच ऑक्टोबरला श्रीकांतजींचा श्रीकांतजींची जयंती आहे. या पाच ऑक्टोबरचं औचित्य साधून थोडंसं आधी मी सर्व पितृ अमावस्येला श्रीकांतजींवर हा व्हिडिओ बनवत आहे. सर्व पितृ अमावस्येला आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करतो, त्यांना तर्पण देतो, त्यांच्या बलिदानामुळे आज आपण हिंदू म्हणून जगतो आहोत याचा आपण भान ठेवतो, त्यांच्या पत-, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. हीच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज सर्व पितृ अमावस्येला मी पुण्यातले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे खरे कृतीपूर्ण वारसदार माननीय श्रीकांतजी लिंगायत यांना नमन करतो, यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो, यांच्याप्रती भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो की त्यांनी तेव्हा संघर्ष केला म्हणून पुण्यामध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सव आणि सार्वजनिक गणेशोत्सव हे थाटामाटामध्ये पूर्व भागामध्ये सुरू झालं, मिरवणुका सुरू झाल्या. अतिशय उमद, अतिशय सुसक् सुशिक्षित असं श्रीकांतजींचं भारावून टाकणारं व्यक्तिमत्व, देशभक्त व्यक्तिमत्व, अतिशय सुशिक्षित असं व्यक्तिमत्व की जे युवकांना व्यसनांपासून परावृत्त करत होते, अवैध धंदे बंद पाडत होते, कायद्याचे जाण असणारे, कायद्याचं भान असणारे असे आमचे श्रीकांतजी हे कायदेशीररित्या लढा देत होते, ज्यांनी आणीबाणीच्या विरुद्ध एकोणीस महिने मिसाखाली तुरुंगाचं तुरुंगामध्ये जाऊन आले, ज्यांनी कैद भोगली, असे हे उमद व्यक्तिमत्व जे लोकशाहीचं खरं तर प्रचंड असं मोठं प्रतीक ठरायला पाहिजे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये जर का लोकशाही वाचवण्याचं प्रतीक कुठलं असेल तर ते श्रीकांतजी. पुण्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं सर्वोच्च प्रतीक म्हणजे कोण असतील तर ते आमचे कैलासवासी श्रीकांतजी लिंगायत. पुण्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं सगळ्यात श्रेष्ठ प्रतीक कोण असेल तर ते श्रीकांतजी लिंगायत. असं असताना या सो कॉल्ड फेक्युलर, या पुरोगामी, या सो कॉल्ड सेक्युलर मंडळींनी श्रीकांतजींकडे कानाडोळा केला. त्यांची ही स्टोरी कधी आपल्यासमोर आणली नाही, त्यांची गोष्ट, त्यांचं हे बलिदान कधी आपल्यासमोर आणलं नाही की जे लोकशाहीच्या रक्षणासाठी लढत होते, जे देशभक्तीसाठी लढत होते, ज्यांनी पाकिस्तान मुर्दाबादचे नारे लावले, ज्यांनी भारत मातेचा जय जयकार केला म्हणून ठरवून ज्यांनी सण उत्सव घटनेने दिलेला जो धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे, जो वैचारिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे तो बजावायला सुरुवात केली, ज्यांनी सण उत्सव जाहीरपणे साजरे करायला सुरुवात केली पुण्याच्या पूर्व भागामध्ये, म्हणून ठरवून डोळ्यावर ठेवून गाठून त्यांना तीस पस्तीस गुंडांच्या टोळक्यांनी मॉब लिंचिंग केलं आणि मारलं त्या मॉब लिंचिंगमध्ये. असे हे श्रीकांतजी हे खरं तर पुण्यासाठी, महाराष्ट्रासाठी लोकशाहीचं सर्वोच्च प्रतीक म्हणजे हे श्रीकांतजी आहेत. या श्रीकांतजींना आजच्या या सॅफ्रॉन ब्लड स्टोरीजद्वारे या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी एक भारतीय नागरिक, हे सुजाण हिंदू नागरिक म्हणून मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. मी निलेश रमेश भिसे, रगरग शंभू मेरा परिचय, रगरग शंभू मेरा परिचय. आजच्या या सॅफ्रॉन ब्लड स्टोरीजचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला हा कृपया कमेंट करून आम्हाला सांगा. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो, की हे मॉब लिंचिंग मॉब लिंचिंग हा जो प्रकार, हा जो शब्द बहुसंख्याक समाजाला आरोपित करण्यासाठी वापरला जातो, त्या तमाम सगळ्या सो कॉल्ड पुरोगामी सेक्युलर मंडळींनी लक्षात ठेवावं की गेल्या चाळीस बेचाळीस वर्षापूर्वी घडलेली ही पुण्यामधली मॉब लिंचिंगची पहिली घटना, ज्याच्यामध्ये सुशिक्षित उमद असं श्रीकांतजी यांचा बळी गेलेला आहे, याबद्दल तुम्ही अजूनपर्यंत गप्प आहात. ह्याच्या पुढे देखील बोलावं आणि तुम्ही जर का बोलणार नसाल तर सामान्य पुण्यातला देशभक्त राष्ट्रभक्त युवक या घटनेवर आवाज उठवणार आणि मॉब लिंचिंगच्या तुमच्या सो कॉल्ड ज्या काय फेक स्टोरीज आहेत, ही जी सगळी फेक नॅरेटिव्ह आहेत ती खोडून काढणार. एवढं बोलतो आणि आजचा हा एपिसोड मी समाप्त करतो. धन्यवाद. जय शिवराय, जय श्रीराम.